पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पथकाने कोपरगाव येथे मोठी कारवाई करत अवैध गुटख्याने भरलेला ट्रक पकडला आहे. समृद्धी महामार्गाच्या इंटरचेंजवर ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत तब्बल 64,80,000 रुपये किमतीचा गुटखा आणि ट्रकसह एकूण 76 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अवैध गुटखा प्रकरणी पोलिसांनी तेलंगणा येथील अखिल शेख याला ताब्यात घेतले आहे. ही कारवाई परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने केली आहे. खाडे यांच्या पथकाने यापूर्वी श्रीगोंदा येथेही अवैध गुटख्याविरोधात मोठी कारवाई केली होती. विशेष पोलीस पथकाच्या या धडक कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध धंद्यांविरोधात ही मोहीम यापुढेही अधिक तीव्र केली जाईल, असा इशारा परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांनी दिला आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत असणाऱ्या समृद्धी महामार्ग इंटरचेंज या ठिकाणी एक सुगंधी तंबाखू तसेच गुटखा तसेच पान मसाल्याची वाहतूक करणारा एक राखाडी रंगाचा आयशर कंपनीचा ट्रक पकडला असता आम्हाला त्या ट्रकमध्ये मस्तानी 216 सुगंधी तंबाखू तसेच रॉयल ब्रँडेड बाजीराव सुगंधी पान मसाला अशा दोन प्रकारचा गुटखा अवैधरित्या वाहतूक करताना आम्हाला आढळून आला. आम्ही तो ट्रक अडवून आमच्या पथकाने ताब्यात घेऊन चालकाला ताब्यात घेतले असता चालकानं अखिल रमजान शेख, राहणार तेलंगणा, हे त्याचं नाव सांगितलं. आमच्या पथकाने व्यवस्थित सापळा रचून आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत बातमी कळाल्यानंतर व्यवस्थित सापळा रचून आणि प्लॅनिंग करून हा ट्रक पकडला. हा ट्रक पकडला त्यावेळी आम्हाला माहिती कळली की यामधील काही माल हा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तर काही माल हा पुढे भिवंडी मुंबईकडे जाणारा होता. तो ट्रक आम्ही वेळीच ताब्यात घेत त्याच्यावर कारवाई केली असता त्याच्यामध्ये एकूण 64,80,000चा आम्हाला अवैधरित्या वाहतूक करणारा आणि विक्री करण्यासाठी नेला जाणारा गुटखा मिळून आला आणि आम्ही अशा प्रकारे हा गुटखा व तसेच तो ट्रक ताब्यात घेऊन एकूण 76,80,000चा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे आणि या इस्मावरती सदरची कारवाई ही कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये करत आहोत. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सदरची कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही अवैध धंद्यावरती कोपरगाव शहरासह अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चालू राहील. धन्यवाद.
या मोठ्या कारवाईमुळे कोपरगाव आणि परिसरात अवैध गुटख्याच्या विक्रीला मोठा लगाम बसण्याची शक्यता आहे. विशेष पथकाच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पोलीस पथकाचे परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, सहाय्यक फौजदार Shakeel Shaikh, police head constable Shankar Chaudhari, Arvind Bhingar Dive, Ajay Sathe, Mallikarjun Bankar, Dinesh More, Digambar Karkhile, Umesh Khedkar, police constable Sunil Dighe, Amol Kamble, Jalinder Daiphale, Deepak Jadhav, Vijay Dhakane यांच्या पथकाने केली असून पोलीस अधीक्षक घारगे यांच्या विशेष पोलीस पथकाकडून जिल्ह्यात होते असलेल्या कारवाईमुळे अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले आहेत. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.